नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुढीपाडव्याचा प्रसाद म्हटलं की सर्वात आधी कडुलिंब आठवतो आणि हा प्रसाद खायचं म्हटलं तर अरे बापरे असं होतं. पण इथून पुढे मात्र असं नाही होणार, उलट सगळे आवडीने मागून खातील. तर असा आज आपण प्रसाद बनवणार आहोत. चला तर मग प्रसाद बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे खलबत्ता घेऊयात व यामध्ये आता कडुलिंबाची पाने घालायची. तर ही कडुलिंबाची पाने मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि हे पहा, शक्यतो कोवळी पानं घ्यायची किंवा मोठी पानं घेतली तरीही चालतील. तर आता इथे बघू शकता, इथे थोडी अशी मोठी तर इथे एकदम कोवळी अशी 25 ते 30 पानं घेतलेली आहेत. यानंतर 2 ते 2.5 चमचे भिजलेली हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घालायची. त्यानंतर 2 चमचे खोवलेले खोबरे घालायचे. त्यानंतर 2 चमचे गूळ घालायचा. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, आपण नेहमीचा पिवळा गूळ वापरला तरीही चालेल. तसेच त्यानंतर 2 चमचे बडीशेप घालायची. आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर कसं असतं, काही काही ठिकाणी हे सर्व साहित्य घालतात, एकत्र मिक्स करतात, म्हणजे कडुलिंबाचं पान सोडून बाकीचं साहित्य एकत्र मिक्स केलं जातं व कडुलिंबाच्या पानावरती याचा गोळा ठेवून प्रसाद म्हणून दिलं जातं. तर हे पहा, अशा पद्धतीने कडुलिंबाच्या पानावरती हे साहित्य ठेवतात आणि गुढीपाडव्याच्या पाठावरती हे ठेवलं जातं. तसंच हा प्रसाद सर्वांच्या हातावरती दिला जातो. पण काही ठिकाणी काय असतं, हे सर्व साहित्य एकत्र मिक्स केलं जातं आणि चांगलं असं ठेचलं जातं. तर इथे खलबत्त्याचाच वापर करावा, त्याची चव खूप छान होते या प्रसादाची. तर अशा पद्धतीने हे बनवलं जातं. कडुलिंबाच्या पानावर हे साहित्य ठेवून जर खाल्लं तर थोडासा कडवटपणा जाणवतो, पण असं जर ठेचून घेतलेला प्रसाद जर आपण खाल्ला तर तो इतका छान लागतो ना. आणि हे पहा, असं थोडंसं मोठं मोठं ठेवायचं, खूप बारीक नाही करायचं. आणि कडुलिंबाची पानं मात्र चांगली ठेचली गेली पाहिजेत, म्हणजे याचा रस जो आहे कडुलिंबाच्या पानांचा हा या सर्व साहित्यांमध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. म्हणजे ही पानं बारीक होऊन या साहित्यांमध्ये चांगली मिक्स झाली पाहिजेत. याची चव इतकी छान लागते ना, म्हणजे कडुलिंबाच्या पानाचा प्रसाद असून सुद्धा तो खूप टेस्टी लागतो. म्हणजे मसाला पान जसं आपण खातो त्याच्या जवळपास याची टेस्ट जाते, इतकं हे टेस्टी लागतं. तर हे पहा, किती छान हा प्रसाद बनलेला आहे. कडुलिंबाची पानंसुद्धा अगदी बारीक झालेली आहेत आणि अगदी मस्त हा प्रसाद तयार होतो. तर आता आपण बनवलेला प्रसाद थोडा खाऊन पाहूया, मग मी तुम्हाला याची टेस्ट सांगेन.
वाव, मस्त. खरंच कडुलिंबाचा प्रसाद आहे असं वाटत सुद्धा नाही. अगदीच साधारण कडवटपणा जाणवतो, पण टेस्ट मात्र खूपच छान आहे. काहीच या कडवटपणाचं वाटत नाही, इतकी टेस्टी हा प्रसाद तयार होतो. सुरुवातीला हा प्रसाद खायचं म्हणजे मला सुद्धा नको वाटायचं, पण जेव्हा असा प्रसाद बनवला तेव्हा मात्र मी पुन्हा मागून खाल्ला, इतका टेस्टी होतो. जर लहान मुलांना हा कडुलिंबाचा प्रसाद आहे असं न सांगता खायला दिला तर त्यांना ओळखणार सुद्धा नाही, अक्षरशः ते पुन्हा मागून खातील, इतका छान प्रसाद इथे तयार होतो. आता एका वाटीमध्ये आपण हा प्रसाद काढून घेऊयात आणि बघू शकताय किती छान वाटतो हा प्रसाद. मी इतकं कौतुक करते कारण खरंच तो तितका टेस्टी बनतो आणि अशा पद्धतीने करून पहा, घरातील सर्वजण आवडीने खातील. आणि बघू शकताय किती छान प्रसाद दिसतो हा. सर्व साहित्य एकत्र अगदी छान वाटतात, शिवाय ते औषधी गुणधर्माचाच आहे. दिसतो ना किती छान दिसतो हा प्रसाद. गुढीपाडव्याला हा आवर्जून खाल्ला जातो आणि सर्वांना खाऊ घातला जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा, ते सुद्धा असा प्रसाद बनवून आवडीने खातील. आणि हो, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.